सामान्य काळातील पाचवा रविवार, वर्ष पहिले. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, मी एका धर्मग्रामामध्ये असताना त्या धर्मग्रामातील एक महिला माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, फादर, माझ्या घरात काम करणाऱ्या एका तरुणीला ख्रिस्ती धर्माचा स्वीकार करायचा आहे, तर मग मी काय करायला हवं? मी त्या महिलेला सांगितले, सर्वप्रथम मला त्या तरुणीशी बोलायचं आहे. अमुक दिवशी अमुक वेळी त्या मुलीला घेऊन तू चर्च कार्यालयामध्ये ये. ठरलेल्या वेळेला ती महिला त्या तरुणीला घेऊन चर्च कार्यालयामध्ये आली. मी त्या तरुणीशी व्यक्तिशः बोललो. पहिला प्रश्न मी तिला विचारला, तुला ख्रिस्ती का व्हायचं आहे? त्यावेळेला ती तरुणी मला म्हणाली, फादर, गेली नऊ वर्षे या कुटुंबामध्ये मी काम करीत आहे. या कुटुंबातील सर्व व्यक्तींचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांची वर्तणूक मला खूप आवडते. मी त्यांच्या घरी एक मोलकरीण आहे. मी त्यांच्या घरामध्ये परकी आहे. मी त्यांच्या घरामध्ये स्वयंपाकीण आहे असं मला त्यांना कधी भासू दिलं नाही, कधी वाटू आणि जाणवू दिलं नाही. ते मला त्यांच्या कुटुंबाचा एक मेंबर समजतात. सर्वजण माझ्याशी प्रेमानं वागतात, प्रेमानं बोलतात. त्यांच्या त्या घरच्या कौटुंबिक वातावरणामुळे मी खूप प्रभावित झालेले आहे. कौटुंबिक रोजरीच्या प्रार्थनेच्या वेळेला मी स्वतःहून त्यांच्यासोबत बसायची. बायबल वाचन चालू असताना मी ते लक्षपूर्वक ऐकायची. रोजरीच्या बहुतेक सर्व प्रार्थना गेल्या नऊ वर्षामध्ये मला तोंडपाठ झालेल्या आहेत. पुढे ती तरुणी म्हणाली, फादर, कॅथलिक होण्याचा निर्णय हा मी स्वतःहून घेतलेला आहे. माझ्यावर कुणाचा दबाव नाही, माझ्यावर कुणाची सक्ती आणि जबरदस्ती नाही. पूर्ण स्वातंत्र्याने आणि स्वइच्छेनं हा निर्णय मी घेतलेला आहे. पाच सहा महिन्यानंतर ती मुलगी लग्नाचं वय झाल्यामुळे आपल्या मूळ गावी परतणार होती. मी त्या तरुणीला सांगितले, तू आता घाई करू नकोस, घरी जा, आपल्या कुटुंबातील लोकांना तू विश्वासात घे आणि तदनंतरच तू ख्रिस्ती धर्माचा स्वेच्छेनं स्वीकार कर. बंधूंनो आणि भगिनींनो, एक वाक्य त्या मुलीचं मला खूप भावलं. फादर, ज्या कुटुंबामध्ये मी काम करते ते सर्व फॅमिली मेंबर्स खूप चांगले आहेत. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचे आचार, त्यांचे विचार, त्यांचा स्वभाव आणि त्यांची वर्तणूक मला खूप भावलेली आहे, स्पर्शून गेलेली आहे.
प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या मत्तलिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्ही पृथ्वीचे मीठ आहात, तुम्ही जगाचा प्रकाश आहात. तुमचा प्रकाश लोकांवर असा पडू द्या की त्यांनी तुमची सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचा गौरव करावा. बंधूंनो आणि भगिनींनो, एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून प्रभू येशूने आपणास या पृथ्वीचे मीठ म्हटले आहे. या जगाचा प्रकाश म्हणून आपणास संबोधिले आहे. मीठ आणि प्रकाश या दोन्ही गोष्टी पृथ्वीवरील आम्हा मानवासाठी किती महत्वाच्या, किती गरजेच्या, किती उपयोगी आणि किती अत्यावश्यक आहेत हे मला आपणास सविस्तर सांगण्याची मुळीच गरज नाही. मीठ खाद्यपदार्थामध्ये रुचकरपणा आणतो, बेचव पदार्थ चविष्ट करतो. अन्न पदार्थात रुचकरपणा नुसता येत नाही. मीठ संपूर्णतः आणि पूर्णतः आपलं स्वतःचं अस्तित्व, आपलं ओरिजिनल शेप आणि आपला ओरिजिनल रूप, मूळ रूपच नष्ट करतं. पूर्णतः त्या अन्नाशी, त्या खाद्य पदार्थाशी एकरूप आणि एकजीव होतो. संपूर्णतः ते विरघळतं, परंतु आपले सद्गुण, आपले गुणधर्म तेवढे मागे ठेवतं. त्या अन्न पदार्थामध्ये त्या मिठाचं मूळ अस्तित्व आपल्या डोळ्याला दिसत नाही, परंतु आपल्या जिभेला त्याची चव नक्कीच जाणवते. बंधूंनो आणि भगिनींनो, एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपल्या सद्गुणाद्वारे, आपल्या दानाद्वारे आपण इतरांच्या जीवनामध्ये आनंद आणि हर्ष निर्माण करावा. दुःखितांच्या, निराश्रितांच्या, निराधारांच्या व्यथा, दुःख आणि वेदना जाणून त्यांच्या सुखदुःखाशी आपण एकरूप आणि एकजीव व्हावे. त्यांच्या मावळलेल्या, कोमेजलेल्या, वाळलेल्या आणि संपुष्टात आलेल्या जीवनाच्या आशा पुन्हा आपण एकदा पल्लवित, प्रफुल्लित आणि संजीवित करण्यात एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून हा आपला रोल आहे, ही आपली भूमिका आहे, हे आपणाकडून अपेक्षित आहे. आणि म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त आपणास या पृथ्वीचे मीठ म्हणतो. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त जगाचा प्रकाश बनून मानवी जीवनामध्ये त्यानं प्रवेश केला. पापानं मलिन झालेलं, भ्रष्टाचारानं, अनैतिकतेनं, अन्यायानं, अत्याचारानं अंधारलेलं मानवी विश्व प्रकाशमान करण्याचा ध्यास त्यानं घेतलेला होता आणि आयुष्यामध्ये त्याचे प्रयत्न हे क्षणोक्षणी पदोपदी चालूच होते. जगात प्रकाश म्हणून तो अवतरला. योहान लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त अध्याय आठ ओवी बारा मध्ये म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो तो अंधारी चालणार नाही, तर त्याला मी जीवनाचा प्रकाश राहीन, तर त्याला मी जीवनाचा प्रकाश राहीन. ज्या योहान बाप्तिस्तानं या प्रकाशाची साक्ष जगाला दिली, त्याच प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रकाशाची साक्ष जगाला देण्यासाठी आपणा सर्वांना पाचारण आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभूचा हा सत्याचा, त्याच्या प्रेमाचा, न्याय नीतीचा प्रकाश एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपणा समाजामध्ये पसरवायचा आहे, तळागळामध्ये न्यायचा आहे, सभोवताल प्रकाशमान करायचा आहे. आज जग पापाच्या अंधारानं ग्रासलं आहे, पीडित आहे. अन्याय, अत्याचार, जुलूम, भ्रष्टाचार आपणास खुलेआम वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पाहावयास मिळत आहे. आज हे प्रकरण, उद्या ते प्रकरण, भ्रष्टाचाराचं, गैरव्यवहाराचं, मिसमॅनेजमेंटचा हा सिलसिला खुलेआम सर्व क्षेत्रामध्ये चालू आहे. मानवी स्वार्थ दिवसेंदिवस वाढत आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभूच्या प्रकाशाची लेकरे म्हणून अंधकाराची ही कर्म आपण उघड्या डोळ्यानं निमूटपणे पाहू शकत नाही. त्याविषयी आपण शांत आणि गप्प राहू शकत नाही. या अंधकाराच्या कर्माकडे आपण कानडोळा आणि दुर्लक्ष करू शकत नाही, तर त्याविषयी उघडपणे, जाहीरपणे, स्पष्टपणे आणि निर्भीडपणे एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून आपण बोललं पाहिजे. अन्यायाविरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध आपण लढले पाहिजेत. हे आपलं ईश्वरी पाचारण आहे. प्रभूचा सेवाभावी सेवक म्हणून, प्रभूचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ही आपली नैतिक, आपली सामाजिक आणि आपली आध्यात्मिक जबाबदारी आणि कर्तव्य आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानं आपणास जगाचा प्रकाश म्हटले आहे. वाईट कर्मानं अंधारलेलं हे जग आपणास प्रकाशमान करायचं आहे. प्रभू येशू ख्रिस्तानं यरुशलेमच्या पवित्र मंदिराचं शुद्धीकरण केलं, पावित्रीकरण केलं, तसंच आपण या जगाचे, या जगातील अखिल मानवतेचे, माणसाच्या मानसिकतेचं, दृष्टिकोनाचं शुद्धीकरण आणि पावित्रीकरण करायचं आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, जगाला शिकवण्या अगोदर आपण प्रथम दर्शनी आपल्या स्वतःचं हे देह मंदिर शुद्ध, स्वच्छ, पवित्र आणि निर्मळ आणि प्रकाशमान करायला हवं, तरच आपल्या सहवासात येणाऱ्याचं जीवन आपण प्रकाशमान करू शकतो. इतरांच्या जीवनामध्ये आपण मीठ बनू शकतो. प्रभूच्या प्रकाशात त्यांना आपण आणू शकतो. बंधूंनो आणि भगिनींनो, ही सुरुवात आपण स्वतःपासून करायला हवी. यशयाच्या पुस्तकातून घेतलेल्या आजच्या पहिल्या वाचनामध्ये त्याविषयी आपणास स्पष्ट संकेत देण्यात आलेले आहेत. जर तू आपल्यामधून जोखड लादण्याचे सोडून देशील, याचाच अर्थ दुसऱ्यावरती अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करण्याचे थांबवशील, दुसऱ्यांना दोष देण्याचे, दुसऱ्यावर बोट दाखवण्याचे, वाईट गोष्टी आपल्या मुखातून काढण्याचे तू थांबवशील. आपल्याकडे जे गरजेपेक्षा जास्त आहे त्यातील इतरांची गरज ओळखून तू त्यांना सहाय्य करशील. दुखितांना, संकटग्रस्तांना तृप्त करशील, त्यांचं सांत्वन करशील. तू भुकेलांना अन्न देशील, तू लाचारांना, निराश्रितांना आपल्या घरी नेशील, त्यांचा योग्य प्रकारे मान सन्मान करशील, त्यांना तू प्रतिष्ठेनं वागवशील, उघड्यांना पांघरावयाला वस्त्र देशील. तर यशया संदेष्टा परमेश्वराच्या वतीनं आपणास सांगतो की तुझा प्रकाश प्रभाती प्रमाणे प्रमाणे फाकेल, तुझी जखम लवकर भरेल, तुझी धार्मिकता तुझ्या पुढे चालेल आणि तुझा प्रकाश अंधकारामध्ये झळकेल. होय प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त आपणास सांगतो, तुमचा प्रकाश लोकांसमोर असा पडू द्या की त्यांनी तुमची सत्कर्मे पाहून तुमच्या स्वर्गातील पित्याचा गौरव करावा. आज आजच्या या प्रभू वचनाच्या प्रकाशामध्ये आपण प्रत्येकानं स्वतःच्या स्वभावाचं, स्वतःच्या वर्तणुकीचं, स्वतःच्या पर्सनॅलिटीचं, स्वतःच्या वागणुकीचं, स्वतःच्या कॅरेक्टरचं, आपल्या स्वतःच्या कर्माचं, कृत्याचा आढावा सिरियसली घेऊया. बंधूंनो आणि भगिनींनो, माझ्या वागण्याकडे, माझ्या जीवनशैलीकडे, माझ्या लाईफस्टाईलकडे, माझ्या जीवन पद्धतीकडे, माझ्या कर्माकडे पाहून त्या स्वर्गीय पित्याला खरोखर गौरवास्पद आणि अभिमानास्पद वाटतं का?
माझ्यामुळे, माझ्याद्वारे त्या प्रभूचा या पृथ्वीवरती गौरव होतो का? बंधूंनो आणि भगिनीनो, माझं जीवन मिठासारखं रुचकर आणि प्रभूच्या प्रकाशासारखं प्रकाशमान आहे का? आजच्या या आधुनिक जगामध्ये तंत्र यंत्राच्या विळख्यात, स्वार्थी मनोवृत्तीच्या मोहजाळ्यामध्ये माझ्या जीवनाचा खारटपणा निघून गेलेला नाही ना? जीवनातील प्रकाश अंधुक झालेला नाही ना? आमेन. प्रिय भाविकांनो, माझं हे चिंतन आपणास प्रत्येक रविवारी नियमितपणे मिळावं अशी आपली इच्छा असल्यास Spirit Led Reflections by Father Eric Alphonso हे चॅनल आजच सबस्क्राईब करा. आपणास प्रवचनाची लिंक नियमितपणे मिळेल. धन्यवाद.